जय श्री पालक हो, पहलगाम हल्ला झाला, बंदुका वाजल्या, पण हे अचानक नाही झालं. मनं तर आधीच तयार झाली होती की. प्रश्न हा नाही की हल्ला का झाला, प्रश्न हा आहे की हा अशी मनं तयारच झाली कशी? कदाचित त्यांना प्रेम करायला नव्हे, राग आणि द्वेष करायला शिकवलं गेलं असेल. त्यांना विचार करायला नव्हे, फक्त ऐकायला शिकवलं गेलं असेल. पालक हो, हिंसा ही कधीही एका दिवसात निर्माण होत नाही, तर ती तयार होते वर्षानुवर्षाच्या चुकीच्या विचारातून आणि लहानपणी दिल्या गेलेल्या शिकवणुकीतून. मनातील राग, संताप, दुःख हे जर समजून घेतलं नाही गेलं तर मनामध्ये हिंसक विचार येऊ लागतात आणि हळूहळू हे हिंसक विचार हिंसेमध्ये रूपांतरित होतात. त्यामुळं पालक हो, मुलांचे शांतपणे ऐकून घ्या, त्यांना त्यांचे विचार मांडू द्या, त्यांच्याबरोबर जास्तीत जास्त बोला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मनात राग असेल तर त्याचं रूपांतर प्रेमामध्ये कसं करायचं, त्यांना विचार भावना कशा व्यक्त करायच्या हे शिकवा. जर प्रत्येक घरामध्ये माणुसकी, प्रेम आणि सहिष्णुता शिकवली गेली असती, मुलांच्या इंटेलिजंट कोशंटबरोबरच जर इमोशनल कोशंटवर जर काम केलं गेलं असतं तर कदाचित हा पहलगाम हल्ला झालाच नसता, पहलगाम हल्ला झालाच नसता. पालक हो, माहिती आवडली असेल तर जरूर शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.